नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय व रोमन संख्याचिन्हे स्वाध्याय क्रमांक 1.2 यामधील आपण आज उदाहरणं सोडवणार आहोत. प्रश्न पहिला बघूया. L X V D C M या रोमन संख्या उतरत्या क्रमाने लिहा. तर या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत, उतरत्या क्रमाने आपल्याला लिहायचे आहे. तर त्या ह्या रोमन आकड्याची जी काही व्हॅल्यू आहे ती आपल्याला सर्वप्रथम जाणून घ्यावं लागेल. तर एलची जी व्हॅल्यू आहे ती आहे 50, त्यानंतर एक्स म्हणजे 10, व्ही म्हणजे 5, डी म्हणजे 500, सी म्हणजे 100 आणि एम म्हणजे 1000. तर उतरता क्रम सांगितला आहे आपल्याला. तर सगळ्यात मोठं काय आहे? एम आहे, त्यानंतर त्याच्या खालोखाल आहे डी, 500च्या खाली आहे सी, सी म्हणजे 100, सीच्या खाली आहे एल, एलच्या खाली आहे एक्स आणि एक्सच्या खाली आहे व्ही, म्हणजे M D C L X V हा रोमन आकड्याचा उतरता क्रम येईल. म्हणून पर्याय क्रमांक 4 मध्ये M D C L X V दिलेला आहे, म्हणून 4 नंबरचं उत्तर बरोबर आहे. दुसरा प्रश्न आहे VI वजा IV. तर VI म्हणजे किती? 6 आणि IV म्हणजे किती? 4. तर 6 मधून 4 जर गेले की खाली राहते 2. 2 ही संख्या रोमन आकड्यात कशी लिहिणार आपण? अशी. मग पर्याय क्रमांक 2 मध्ये हे रोमन अंक दिलेला आहे, म्हणून बरोबर उत्तर हे. क्वेश्चन नंबर तिसरा आहे, सरळ रूप द्या एम छेद डी गुणिला सी. तर आपल्याला एम छेद डी गुणिला सी, तर एम म्हणजे किती? तर एम म्हणजे 1000, डी म्हणजे किती? डी म्हणजे 500 आणि सी म्हणजे किती? तर सी म्हणजे 100. तर या ठिकाणी जर कधी 500ने जर कधी 1000ला भाग दिला तर 500 दोन्ही 1000, मग 100चा आणि 2चा गुणाकार केला ते आलं 200. मग आता 200 ही जी काही संख्या आहे ही रोमन अंकात कशी लिहिता येईल आपल्याला? तर हे सी म्हणजे 100, परत सी म्हणजे 100, 100 आणि 100 झाले 200, अशा पद्धतीने याला लिहिता येईल. तर पर्याय क्रमांक 4 is a correct answer.
प्रश्न आहे चौथा, I x अधिक एक्स I बरोबर किती? तर I x अधिक एक्स I, I x म्हणजे 9 आणि एक्स I म्हणजे 11, तर 9 आणि 11 किती झाली? 20. तर 20 लिहिताना आपण रोमन अंकात कसे लिहितो? एक्स म्हणजे 10, दुसरा एक्स म्हणजे 10, हे झाली 20. म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 एक्स एक्स हे उत्तर बरोबर आहे. पाचवा प्रश्न आहे, आता घड्याळात 8:45 वाजले आहेत आणि 10 मिनिटानंतर मिनिट काटा कोणत्या अंकावर असेल? तर 8:45 वाजता मिनिट काटा हा कुठे असेल असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर साधारण हे घड्याळ आहे, आपण याचे किती 4 भाग केले, तर यामध्ये 12, 1, 2, 3, 4, 5, 6, हे 7, हे 8, इथं 9, 10 आणि 11 आणि 12. तर 8:45 वाजले म्हणजेच या ठिकाणी हा जो आहे हा आहे मिनिट काटा, हा आहे तास काटा आणि हा आहे सेकंद काटा. तर हे 8:45ची पोझिशन आहे. तर त्याने सांगितलं की आता घड्याळात 8:45 वाजले, 10 मिनिटानंतर मिनिट काटा कोणत्या अंकावर असेल? तर 10 मिनिटं म्हणजे हा जो 9च्या 10च्या मधला जो गॅप आहे हा 5 मिनिटं, 10च्या 11 मधला गॅप आहे 5 मिनिटं, म्हणजे मिनिट काटा इथून कुठे जाईल? हा सरळ 11वरती जाईल. तर 8:45 परत 10 म्हणजे 8:55, खाली राहिले 5 मिनिटं म्हणजे 9 वाजतात. तर आपल्याला विचारलेलं आहे की 10 मिनिटानंतर कुठे जाईल, तर 10 मिनिटानंतर तो जाईल 11 ह्या अंकावर. तर 11 कसं लिहितात रोमन आकड्यामध्ये? हे 10 आणि ह्या एक 11, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे त्याचं ॲक्युरेट उत्तर आहे. सभागृहातील एका ओळीत XXVII पासून LXVI पर्यंत आसन क्रमांक आहेत, तर त्या ओळीत एकूण किती आसने आहेत? तर XXVII पासून पुढे LXVI पर्यंत. तर XXVI म्हणजे 10 10 20 आणि हे 7 27, म्हणजेच 27 पासून L म्हणजे किती 50, आणि एक्स म्हणजे किती परत 10, 50, 60 आणि हे 6 म्हणजे 66. तर 27 पासून 66 पर्यंत काय आहे एकूण आसनं आहे, तर त्या ओळीत एकूण किती आसनं आहे 27 ते 66च्या दरम्यान असा प्रश्न आहे. तर 66 मायनस 27 जर आपण केले तर या ठिकाणी 16मधून 7 गेले, खाली राहिले 9, इथे 1 झाला, 6मधून 3 गेले राहिले 39. तर 27 ते 66 पर्यंत एकूण आसनं काढायचे, 66 मायनस 27 केले 39, याच्यामध्ये प्लस 1 करायचं तर 40 आसनं यायला पाहिजे. तर हे इथं येतात 40 आसनं. तर हा एक आपण प्लस का केला तर या ठिकाणी हा जो 27 आहे तर 27 हा आसन आपल्याला त्याच्यात पकडावं लागेल, म्हणून आपण त्याला 40 प्लस केलं. किंवा <clears throat> असंही जर आपण 27 पासून 66 पर्यंत जर ते अंक मोजले तर ते 40 सीट्स होतात, 40 आसनं, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे करेक्ट उत्तर आहे. पुढीलपैकी 8ची 3 पट दाखवणारी संख्या कोणती? आता 8ची 3 पट म्हणजेच 8 गुणिला 3, 8 त्रिक 24. तर आपण 24 कसे लिहिणार? तर 24 लिहिताना आपल्याला 24चं लेखन करावं लागतं 20 अधिक 4. मग आता 20 अधिक 4 म्हणजे की 20साठी काय घ्यायचं आहे एक्स एक्स, 4साठी काय आहे I V, X X I V. तर पर्यायात कुठं दिसतंय का? तर 3 नंबरच्या पर्यायामध्ये उत्तर दिसतं, म्हणून हे बरोबर उत्तर आहे. रोमन संख्या चिन्हानुसार एम मायनस डी भागीला एल बरोबर काय? तर 4 आपल्याला पर्याय दिलेले आहे. हा जो प्रश्न आहे तर हा 2017 सालच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेला येऊन गेलेला प्रश्न आहे. तर या ठिकाणी एम वजा डी भागीला एल, तर एमची व्हॅल्यू काय आहे? तर एम म्हणजे 1000, डी म्हणजे किती? तर डी म्हणजे हे 500 आणि भागीला एल, तर एल म्हणजे किती? तर एल म्हणजे होतो 50. तर 1000 वजा, आता 500ला जर कधी 50न भागितलं तर 50 दाही 500 होतं, हे इथं स्टेप कटली. त्यानंतर 1000मधून जर 10 गेले तर खाली राहते 990. मग 990 आहे का? तर 4 नंबरच्या पर्यायात 990 दिलेले आहे, म्हणून हे बरोबर उत्तर आहे.
रोमन संख्याचिन्हानुसार XVII अधिक IX वजा IV अधिक C. तर पहिले याला मांडून घेऊ. XVII अधिक IX वजा IV अधिक C. तर एक्स म्हणजे 10, 5 15, 16 आणि 17. तर XVII म्हणजे किती? 17. IX म्हणजे किती? 9. IV म्हणजे 4 आणि जो C आहे तर सीचा अर्थ होतो 100. तर 17 अधिक 9मधून 4 गेले खाली राहिले 5 अधिक 100. तर 17 आणि 5 22 म्हणजेच 122. आता 122 ही जी संख्या आहे तर ही पर्यायामध्ये दिलेली का? हो. तर 2 नंबरचा पर्याय 122 आहे म्हणून 122 उत्तर आहे. XXXI वजा आय बरोबर काय? तर XXXI वजा आय, तर XXX 10, 20, 30 आणि 1, 31 वजा 1 म्हणजेच 30. तर 30 कशी लिहितो आपण? जास्तीत जास्त आपण 3 वेळेस त्याला लिहू शकतो एक्सला, म्हणून 3दा एक्स. तर 3दा एक्स आहे का? 2 नंबरला आहे म्हणून ही बरोबर उत्तर आहे. 2.5 लाख ही संख्या देवनागरी चिन्हात कशी लिहाल किंवा कशी लिहितात? तर ही संख्या आहे 2,25,000, आपल्याला 2.5 लाख सांगितलेली. ही देवनागरी लिपीत लिहिलेली नाही, ही पण नाही. तर 4 नंबरचा पर्याय एकक, दशक, शतक, हजार, 10,000 आणि लक्ष. 2,50,000 म्हणजेच 2.5 लाख असं आपण त्याला म्हणतो, म्हणून पर्याय क्रमांक 4 हा बरोबर आहे. तर 3,85,879 या संख्येतील हजाराच्या स्थानावरील अंक आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हामध्ये कसा लिहाल? तर हजारा स्थानावरील अंक एकक, दशक, शतक आणि हजार म्हणजे तो अंक आहे 5. पण हा आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हात विचारलं तर हा 5 असा लिहिला जातो, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे बरोबर उत्तर आहे. 7 अंकी सर्वात मोठी समसंख्या आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हामध्ये कशी लिहाल? या ठिकाणी 4 पर्याय आपल्याला दिलेले. तर एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष.
तर ही 7 अंकी आहे. बाकीच्या चेक करू. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष ही पण 7 अंकी आहे, परंतु ही समसंख्या नाही, कारण एकक स्थानचा अंक 9 आहे. त्याच्यामुळं हा जो पर्याय आहे याच्यावर आपण विचार करायचा नाही. तर ही सुद्धा एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष आणि दशलक्ष, तर ही 7 अंकी आहे. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष आणि दशलक्ष ही पण 7 अंकी आहे. मग आता ह्या दोन्हीमध्ये मोठी संख्या कोणती? तर ह्या दोन्हीमध्ये ही 7 अंकी आहे, सम पण आहे, ही सुद्धा 7 अंकी आहे आणि सम पण आहे, परंतु या ठिकाणी शेवटीचा जो आकडा आहे हा 88, या ठिकाणी 98 आहे. म्हणून 3 नंबरचा जो पर्याय आहे, तर 7 अंकी सर्वात मोठी समसंख्या जी आहे तर ती 3 नंबरची. गुरुस्मृती विद्यालयात 2,250 विद्यार्थी शिकत आहेत. ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? तर 2,225, तर 2,225 आपण लिहितो कसं, 2250 म्हणजे 2,225, आणि आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात विचारले, त्यामुळे या ठिकाणी हे जे आहे 2250, 2250 म्हणजेच 2,225. 4 नंबरचं उत्तर बरोबर आहे.